इचलकरंजीत भीषण अपघात, ट्रकच्या चाकाखाली सापडून वृद्ध महिलेचा मृत्यू. इचलकरंजी इंडस्ट्रियल इस्टेटमधील अश्विन कुमार टेक्स्टाईलजवळ आज एक दुर्दैवी घटना घडली. सूत वाहतूक करणाऱ्या ट्रकच्या मागील चाकाखाली सापडून एका वयोवृद्ध महिलेचा जागीच मृत्यू झाला. या अपघाताची नोंद शिवाजीनगर पोलीस ठाण्यात करण्यात आली आहे. ही घटना आंबेडकर पुतळ्याजवळ घडली. अशोक लेलँड एम एच अकरा सी एच एकोणऐंशी शून्य सात क्रमांकाच्या ट्रकनं वळण घेत असताना गौराबाई यलगोंडा पाटील, वय शहात्तर, राहणार भोणेमाळ, इचलकरंजी या चालत जात होत्या. यावेळी त्या ट्रकच्या मागील चाकाखाली सापडल्या आणि त्यांचा जागीच मृत्यू झाला. स्थानिक नागरिकांनी आरडाओरड केल्यानंतर ट्रक थांबवण्यात आला. मात्र अपघात घडल्याचं लक्षात येताच ट्रक चालक घटनास्थळावरून पसार झाला. घटनेची माहिती मिळताच शिवाजीनगर पोलीस तात्काळ घटनास्थळी दाखल झाले व त्यांनी पंचनामा करून वाहतूक सुरळीत करण्यात करण्याची कारवाई केली. अपघात मुख्य रस्त्यावर झाल्यानं काही काळ वाहतूक ठप्प झाली होती. महिलेचा मृतदेह शवविच्छेदनासाठी I G M रुग्णालयात पाठवण्यात आला. शवविच्छेदनानंतर तो नातेवाईकांच्या ताब्यात देण्यात आला. या अपघाताची अपघाताचा पुढील तपास शिवाजीनगर पोलीस करत आहेत. विशाल क्रांती न्यूजसाठी राजू पाटील, इचलकरंजी.